I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक पाच जून, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांचा विजय, sujay vikhe पाटील यांचा पराभव. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचा दणदणीत विजय, महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा पराभव. भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला लोक वैतागलेत, भाजपने स्वतः पराभव ओढवून घेतलाय, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची प्रतिक्रिया. सुनील तटकरे, धनंजय मुंडे भाजप सोबत जातील, अजित पवार एकटेच राहतील, आमदार रोहित पवार यांची टीका. नगरमधील विजय हा विस्थापितांनी प्रस्थापितांविरोधात मिळवलेला विजय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे यांची प्रतिक्रिया. कर्जतमध्ये nilesh lanke समर्थकांचा जल्लोष, एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतषबाजी करत केली गुलालाची उधळण. उत्तरेचं पार्सल उत्तरेलाच पाठवलं, nilesh lanke यांच्या विजयानंतर राणी लंके यांची प्रतिक्रिया. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विजयाचा श्रीरामपूर येथे जल्लोष, आमदार लहू कानडे समर्थकांनी केला आनंद व्यक्त. विक्री केलेल्या जागेची परस्पर दुसऱ्याला विक्री, संगमनेरातील एका जणावर गुन्हा दाखल. जीवे मारण्याची धमकी देत महिलेवर अत्याचार, श्रीगोंदे तालुक्यात घडली घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.